नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये अतिशय वाईट घटना घडली आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक सर्जा बैलाचे मालक म्हणजेच रणजित निंबाळकर सर यांच्यावरती गोळीबार केला गेला आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर सुंदरच्या व्यवहाराचे पैसे आणण्यासाठी गौतमबाई यांच्या घरी गेले होते असे सांगण्यात येत आहे. आणि त्यावेळी गौतमबाई यांचा भाऊ म्हणजेच गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकर सरांवरती गोळीबार केला आहे. तर मंडळी, आता आपल्या सर्वांचे लाडके गाडा मालक सर्जा बैलाचे मालक रणजित निंबाळकर सरांची प्रकृती स्थिर आहे असे सांगण्यात येत आहे. तर मंडळी, आत्ता आपल्या यूट्यूब परिवाराकडून आपण सर्वांनीच प्रार्थना करू की रणजित निंबाळकर सर लवकरात लवकर बरे होऊन घरी यावे अशी मी आशा करतो. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा असेच नवनवीन अपडेट घेऊन.